हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि आपल्या सगळ्या छोट्याशा चिमुकल्यांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे चिमण्यांच्या चिवचिवाट ऐकण्यापासनं. आणि सध्या पेरूच्या झाडाला खूप सारे पेरू येत आहेत म्हटल्यावर चिमण्यांचं ते माहेर घरच झालेलं आहे. कंटिन्यू रात्रंदिवस त्या पेरूच्या झाडावरतीच बसलेले असतात. पेरूच्या झाडावरतीच पेरू खाणार आणि पेरूच्या झाडाखालीच घाण करतात. कंटिन्यू तिथं पाच पन्नास शंभर तरी चिमण्या असतात त्या झाडाखाली. आणि इतका चिवचिवाट, कारण पेरू पिकायला सुरू झाले. ज्या झाडाचं फळ पिकायला सुरू होतं ना त्या झाडावरती त्या कंटिन्यू राहतात. बरं तर बरं तिथं पुन्हा घरटं पण करतात त्याच झाडावरती तिथंच, आणि तिथंच खातात पितात आणि तिथंच राहतात. आता जोपर्यंत त्याला पेरू आहेत ॲटलिस्ट तीन चार महिने तोपर्यंत इथून काय त्या हलणार नाही आहेत आता. आणि त्यांचा जो चिवचिवाट आहे त्याचा आवाज ऐकून इतकी पॉझिटिव्हिटी वाटते, अंगणामध्ये इतकं छान वाटतं सकाळ संध्याकाळच्या वेळी. दुपारच्या वेळी हा दुपारच्या वेळी थोडासा शांतता असते, कारण दुपारी त्या कुठेतरी भटकत असतात. पण सकाळ सकाळ चांगले दहा ते अकरा वाजेपर्यंत आणि संध्याकाळी पाचच्या नंतर एकदम इकडं तिकडं उडताना म्हणजे असं समोर दिसतात. मध्यंतरी मग ते कुठं दाना पाणी त्यांचं काय चारा पाणी शोधायला जातात की काय की काय माहीत नाही, पण सकाळ संध्याकाळ तिथं असतात. सकाळचा आमचा मॉर्निंग क्लॉक म्हणजे चिमण्यांचा चिवचिवाटच आहे, कारण घरा बेडरूमच्या पाठीमागे सुद्धा लिंबाचे मोठे मोठे झाडं आहेत ना, त्याच्यावरती सुद्धा खूप साऱ्या कोकिळा वगैरे सकाळ सकाळ असतात. कोकिळांचा तर आवाज खूप छान, म्हणजे पक्ष्यांमध्ये कोकिळा आपण सगळ्यात जास्त हे मानतो त्याच्या आवाजाला. तर कोकिळा सुद्धा खूप सध्या येऊन इकडं तिकडं गाणं गायचं काम चालू असतं. पाऊस आला की खुश होतात अगदी सगळेच पक्षी, जसं झाडं खुश होतात तसे पक्षी सुद्धा खुश होतात. तर पाठीमागं सुद्धा आवाज चालू असतो कंटिन्यू पक्ष्यांचा. आणि आता तरी ते समोरच अगोदर आपलं जंगल विलाचा सेटअप त्यांचं घर होतं, आता पेरूचं झाड त्यांचं तिथंच खाणं पिणं मस्त चालू आहे. छानपैकी अगदी कुठल्याही गोष्टीचं टेन्शन नाही, खाणं पिणं झोपणं मस्त फिरणं, पक्ष्यांची लाईफ मस्त आहे. पक्ष्यांना वाटत असेल मनुष्याची लाईफ मस्त आहे, प्रत्येकाला ज्याची त्याची म्हणजे असं एक असतं मनामध्ये हे. तर चला यांच्या गाडीमधल्या थोड्याशा ह्या बॉटल आज आणून इथं धुवून पालथ्या घालाव्या म्हटलं. नेमकं बॉटल क्लीनर क्लिनिंगचा जो ब्रश आहे हातला तो सापडेना झालाय, मग तशाच आता सध्या धुतल्यात, ब्रश सापडून पुन्हा आतून धुवा लागणार इथं. याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रुट्स, शेंगदाणे वगैरे असं भरून ठेवत असतात गाडीमध्ये. मध्ये भूक लागली कारण बाहेर कुठेही जावं लागतं आणि मग कुठं हॉटेल नसलं कुठं काय काय बऱ्याच अडचणी येतात, तर गाडीमध्ये असं काही ना काही तुमचे दाजी ठेवत असतात. आणि जिथं भूक लागेल तिथं थोडंसं घेऊन खायचं, मग आपलं असं त्यांचं आहे रुटीन. तर बऱ्याच दिवसापासून मी म्हटलं अहो धुवायला द्या धुवायला द्या, तसंच त्याच्यामध्ये फील करत होते. मग आज मी जाऊन गाडीतनं काढून आणल्या आणि धुवून टाकावं म्हटलं, तर नेमकं वेळेवरती तो ब्रश पण सापडेना. ध्रुवने घेतला खेळायला आणि कुठंतरी टाकून दिला, शोधला भरपूर पण काय भेटेना झाला. मग आता टेम्पररी तशाच धुवून वाळत घातलेल्या आहेत. आता जेव्हा सापडेन तेव्हा ठीक आहे, पाहता येईल नंतर. आणि सध्या ना ताईंनो आता पावसामुळं कुठेही शेतामध्ये रानभाजी खूप पाहायला मिळते. आता रानभाजी म्हणजे कुठली भाजी, आता वेगळ्या वेगळ्या आल्या, कुणी चिलाची पण खातं, कुणी कशाची, कुणी सराटा. सराट्याची भाजी ना जॉईंट पेनसाठी इतकी छान असती. जुने लोक म्हणजे आमचे बाबा जे जुन्या काळातले वैद्य होते ना, औषधं द्यायचे, तर कंबरदुखी, बो म्हणजे सांधेदुखी, बोटं जे दुखतात त्यांच्यासाठी जी सराट्याची भाजी असते पहा, डिलिव्हरी झाल्याच्या नंतर सुद्धा कंबर न दुखण्यासाठी ते सराट्याची भाजी त्यांनी माझी मम्मी, मावशी आणि सगळ्यांना असे खायला द्यायची, माझी म्हणजे आईची आई. तर मग ज्यांना कोणाला जॉईंट पेनचा प्रॉब्लेम असेल ना, कंबरदुखी किंवा जॉईंट पेन जे पण आहे बॉडीतले, तर त्यांच्यासाठी सराट्याच्या भाजीचा इतका छान म्हणजे एक मस्त इलाज आहे ताईंनो, तुम्ही ट्राय करून पहा. पण आता ही सराट्याची भाजी काही मार्केटमध्ये कुठं मिळत नाही बरं का, अशीच शेतामध्ये कुठेही येते आणि त्याची आपल्याला ओळख पाहिजे की हा सराटाच आहे तो का, जे कारण नाही तर आणायचं दुसरंच काही जंगलात खायचं आणि त्याचे व्हायचे साईड इफेक्ट नाही. ज्यांना ओळखू येतात त्यांनी सराट्याची भाजी आणून जर खाल्ली ना जॉईंट पेनवाले, त्यांचे जॉईंट पेनच गायब होणार नक्की शंभर टक्के, कारण मला सुद्धा अनुभव आहे. ही तांदूळच्याची भाजी पहा, तर नंदू मावशींनी आमच्या आणली होती येताना, त्यांना माहिती आम्हाला आवडती. तर ही पण काही विकत आपल्या इथं कुठं मिळत नाही, अशी शेतामध्ये जिथं तिथं शेतकरी लोकांना माहिती आपली उपटून आणतात, पाऊस पडल्याच्या नंतर आपापही येतात, याला काही कुठे याचं रोप बी टाकत नाहीत. तर उडीसाला असताना ही तांदूळच्याची भाजी विकत मिळायची तिथं पाच दहा रुपयाला जुडी, मग आम्ही आणून खायचो, छान लागते ही सुद्धा भाजी. तर आज येताना पहा यांनी अशी बोलून आणली होती लाईटची ध्रुवना आणि रुद्राला. मुलांचं काय काय असं नवीन खेळणं आणलं की थोडंसं खेळायचं लगेच, आणि एक एक दिवस खेळायचं किंवा दोन दिवस नंतर ते वस्तूकडे पाहत सुद्धा नाही. अशातला प्रकार ध्रुव तर आमचा तसाच करतो, कुठलंही खेळणं आणलं की एक दिवस खेळणार, जास्तीत जास्त दोन दिवस पार त्या वस्तूला घेऊन झोपणार, आणि दोन तीन दिवसांनी ती वस्तू कुठेही पडो काहीही होऊ, तिचं तुटू फुटू काही घेणं देणं नसतं. अशातला प्रकार आहे मुलांचा. प्रत्येक मुलं तसेच असतात मला असं वाटतं, पण आहेत बाबा थोडेफार शंभरातले पाच मुलं असतील की ते वस्तू त्यांच्या जपून ठेवतात किंवा मग काळजी करतात. त्यातलाच एक आमचा आर्यू आहे की त्याला वस्तूंची कदर आहे, कुठलीही वस्तू असो मग त्याची एक पाच रुपयाची पेन्सिल का असाना, दोन रुपयाचं इरेजर का असाना, त्याचं पूर्ण ते सांभाळूनच ठेवणार, त्याचं असं इकडं तिकडं असतं व्यस्त पडू देत नाही. आणि ताईंनो हे सांगा, हे कोण कोण लहानपणी खेळलेलं आहे बघा, हे सुद्धा तुमचे दाजी कुठून घेऊन आलेत बघा. तर मला आठवतं हे पहा लहानपणी कुठल्या कुठल्या पुड्यांमध्ये आपल्याला फ्री मिळायचं किंवा मग दोन का तीन रुपयाला हे मिळायचं सुद्धा आपल्याला दुकानांमध्ये. आणि ह्या अशा काही गोष्टी पाहिल्या की जुन्या आठवणी ताज्या होतात. मी तर कित्येक वर्षानंतर हे पाहिलं असेल पहा, जसं की तोंडातनं आपण त्याला फुंकायचं आणि मग तो बॉलवरती उडतो.
त्याच्यानंतर दाजींनी एक सरप्राईज आणले ती तुम्हाला दाखवते. ते कसलं सरप्राईज, तर तुम्ही म्हणता का दाजी तर कायमच छोट्या मोठ्या काही ना काही गोष्टी आणतच राहते आणि ते तुम्हाला सगळ्यांनाही आवडतात आणि मग आम्हाला दोघींना पण आवडतात. तसंच एक काहीतरी नवीन आणलंय, तर ते म्हणजे कुठलं, तर हे पहा दोन पॉट आणलेत हे जे फ्लॉवरचे. आता मला सांगा ताईंनो, हे पाहिल्याच्या नंतर तुम्हाला ह्याचा याच्याबद्दल काय वाटतंय, ह्या पॉट बद्दल? तर ह्या हे कितीला आणले, काय आणले हे त्यांनी आम्हाला काहीच सांगितलं नाही. फक्त म्हणले खूप कॉस्टली आहे आणि खूप युनिक आहे, वेगळं काहीतरी. आम्ही म्हणलो कॉस्टली युनिक ह्याला काय म्हणलं, असले पॉट तर किती पण आहेत आपल्या घरामध्ये. ताई काहीतरी स्वयंपाक करीत होते, माझे पण हात भरलेले होते, काहीतरी पीठ बनत होते का काय असंच काहीतरी.
मी म्हणलं तीनशे रुपये जोडीने कापड बाजारात किती का छान भेटते, पण कशाला आणायचे हो हे आर्टिफिशियल म्हणलं.
हा
उतारलाय आपल्या इथं झाडांना आणि आपण घरामध्ये छान असे दोन चार इंडोर ओरिजिनल ठेवलेत म्हणलं, आणि ह्याचं काय करायचं आर्टिफिशियल. मला म्हणले अरे आर्टिफिशियल नाहीये बाई, मी चपात्या लाटत होते. मी म्हणलं कशाचं आर्टिफिशियलच आहे, मी किचनमधून पलीकडनं फक्त ह्या काचमधून डोकून पाहिलं, म्हणलं आर्टिफिशियलच आहे. आणि मग मला म्हणले इकडे येऊन बघ तू, आणि येऊन बघितलं तर हे ओरिजिनल झाड आहे. पहा आता याला काय म्हणतात, मला त्यांनी
आता तुम्हाला बघितल्यावर पण तसंच वाटलं असन पहा, ओरिजिनल नाहीये म्हणून आम्हाला, आम्ही जसं फसलो तसं तुम्ही सुद्धा पण पहा, मातीमध्ये लावलं गेलेलं आहे. आता हॉटेलचं इनोग्रेशन साठी त्यांनी खूप छान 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 म्हणजे झाडं आणलेत तिकडनं, असे वेगवेगळ्या शेपचे वगैरे. आता
इनोग्रेशनसाठी नाही म्हणजे हॉटेलसाठीच आणले. तर
हा तेच ना, हॉटेलसाठीच. तर मग ते त्या ते आणायला गेल्याच्या नंतर त्यांना हे दिसले आणि मग त्यांनी घेऊन घेऊन आले हे डायरेक्ट घरी. आणि ते पण खूप छान छान झाडं आहेत, तिथूनच आणले, कारण ती नर्सरीच खूप इतकी मोठी ना की तिथे जसं मागं पण सांगितलं होतं दीड लाखा दीड लाख रुपयापासून झाडाची सुरुवात आहे, म्हणजे एवढे.
आता एक लाखाचं झाड त्यांनी पण आणलंय बरं का हॉटेलमध्ये ठेवायला सेल्फी पॉइंटला. आता तुम्ही ज्यावेळेस उद्घाटनाच्या आम्ही तर पाहिलंय पण घेतलं नाही, म्हणलं थोडंसं सरप्राईज आणि थोडंसं पेशन्स ठेवावेत, कारण मग ज्यावेळेस हॉटेलच्या याचा व्हिडिओ आम्ही शेअर करू ना ओपनिंगचा, उद्घाटनाचा, त्यावेळेस ते झाड तुमच्याशी नक्कीच शेअर करू.
हम्म
की एक लाख का दीड लाख म्हणले का स्वाती? एक लाख ना?
काहीतरी असंच म्हणलं बाई, लाखाचं
हा लाखाच्या पुढंच आहे. एक लाखाचं झाड कसं असणार आहे ताईंनो, कारण मला पण जोपर्यंत ह्यांनी सांगितलं ना, मला फोटो दाखवला होता पण मला ओरिजिनल बघायचं होतं की ते झाड कसं आहे. फायनली आज मी जाऊन ते बघितलंय, पण मी व्हिडिओ त्याचा नाही शेअर करत आहे. आता दोन दिवसात तुमच्याशी व्हिडिओ तो शेअरच होणार आहे, कारण आम्ही तर आमच्या लाईफमध्ये लाख रुपयाचं झाड पहिल्यांदा पाहिलेलं आहे. आणि मला असं वाटतं जवळजवळ ऐंशी टक्के ताईंनी तरी नसन पाहिलं की एक लाख रुपयाचं झाड ओरिजिनल तेही कसं असू शकतं. तर आता दोन दिवसाच्या येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच दाखवू. तर पहा किती सुंदर आहे. आता ह्या झाडाचं नाव मला त्यांनी सांगितलं पण मला एक्झॅक्ट लक्षात लक्षात आहे ना, पण हे हे समजलं की शुभ प्लांटमध्ये आहे.
वेगळंच काहीतरी आहे.
आणि दुसरी एक गोष्ट, प्रेम आणि दोस्तीचं हे झाड प्रतीक आहे, एवढं मला त्यांनी सांगितलं. आणि अजून अजून पण काय काय सांगत होते, पण मी
हा खूप छान, खूप छान आहे पण म्हणजे असा याचा जो हात जर लावलं ना असं वाटतंय नुसतं वेलवेट आहे का काय, एवढा रट याची पाकळी आहे आणि तितकंच जाड आहे ना. ह्या झाडाचं पान सुद्धा आहे की नॉर्मल झाडाचं पान पहा एकदम पातळ असतं आणि थोडंसं हात लावलं तरी फाटतं. तर याला बघा असा काहीच नाही, म्हणजे एवढं छान आहे, जाड आहे एकदम.
म्हणजे मी किचन मधून आले ना तिकडून, तर असं जवळ पूर्ण हात लावूस तर मग म्हणजे सरप्राईज होतं मला. मी हँग होते की ओरिजिनल आहे की काय हे झाड, कारण डुप्लिकेट मध्ये अशा पद्धतीचे पहा विकायला येतात शोचे प्लांटमध्ये. बघा आता गणपतीत तर खूप सारे येतील, दोनशे अडीचशे तीनशे रुपयांनी असे मिळतात प्लास्टिकचे. पण खरंच खूप छान आहे. त्याच्या कुंड्या आपल्याला साठी दुसऱ्या लावाव्या लागणार आहेत.
हा पण मग आता हे मला हे म्हणायचंय की हे घरामध्ये येतंय का नाही त्याचा भरोसा नाही. आता त्यांनी आणलंय तसंही आणि
नाही नाही ए इंडोरच आहे हे, येत आहे का नाही काय आज थोडी विचारून आणलंय सगळं.
तरी पण वेगळं आहे ना काहीतरी त्याच्यामुळे.
नाही नाही विचारलं मी त्यांना, त्या का इंडोरच आहे.
ते पहा त्याच्या मुळ्या वगैरे किती आहेत. आणि हे तर काय एकदम <laughs> प्लास्टिकची, म्हणजे जसा प्लास्टिकचा आपली पिशवी तशा टाईप मध्ये पूर्ण प्लास्टिकची कुंडीची.
नाही याला आपण छान दोन चिनी मातीचे पॉट आणायला सांगू यांनाच, किंवा मग आता आपली तर नाही होणार चक्कर, कारण आपलं जायचं म्हणलं की दिवसच मोडतो. असा एक पॉट आहे ना आपला बाहेर, ह्या मनी प्लांटचा असाच एक same as it is pot आहे बघ आपला बाहेर.
पण याला आहे ना आता आणलेलं आहे ना एक दोन दिवस झाले त्यांनी आणलेलं, कारण ती जेव्हा गेलते तेव्हाच आणलं आणि जसं आणले तसे दोन्ही साईडला असेच आणले तसेच ठेवून दिले. आज तुम्हाला दाखवलेच नाही, पण असं मला वाटलं की तुम्हाला दाखवा, कारण नवीन आहे काहीतरी आणि बऱ्याच टाइमला म्हणजे कुणीतरी म्हणजे नसन पाहिलं, शक्यतो ऐंशी टक्के टाइमला नसन पाहिलं, कारण आम्हीच ओरिजिनल पाहिल्याच्या नंतर आम्ही जसं फसलो तसंच तुमच्या बाबतीत पण म्हणजे मला बघितल्यावर स्पेशली असं वाटलं की असं पण काही पहा झाडं असतात. आपण जसे बघतो की डुप्लिकेट झाडं कसे असतात, रोपटे किंवा आपण शोपीससाठी जे वस्तू घेतो त्या ते ओरिजिनॅलिटी पण मध्ये पण तसं सेम असतं. असं पण काही म्हणजे मला वाटलं स्पेशल म्हणून म्हणलं ताईला आपण दाखवू व्हिडिओ मध्ये हे काहीतरी वेगळं आहे. ते बुकेमध्ये वगैरे बघा ते फुलं असतात तर ते आपल्या इकडे नाही जास्त करून हे होत, तर बाहेरूनच त्याचा माल येतो सगळा सिमला वगैरे त्या साईडला जास्त जे की थंड हवे हवामान जे तिथं ठिकाण आहे तिथंच ती येतात. तर आपल्या इकडे तर साधं साधं आपलं झेंडू, शेवंती, पानास्टर हेच चालते जास्त सीझनेबल, पण कमी प्रमाणात, पण तिकडे तिकडच्या साईडला जास्त प्रमाणात ते चालतात.
आस्टर येतात बरं का आजकाल, ते पीस लिली हे ते येतात पण पण हम्म.
तर चला बघा छान आहे आता हे कसे येतात काय येतात
नाव मला सांगितलं बरं का स्वाती त्यांनी. आता हे सीझनेबल आहे का बारामाही आहे ते मला माहीत नाही, कारण मी फक्त विचारलं, नाव विचारलं, पण काहीतरी इंग्लिश नाव सांगितलं, मी मराठीतून नाव विचारलं, ते म्हणले गुगलवर सर्च कर, गुगलवर टाकून पाहावं लागेल या झाडाला काय म्हणतात.
आणि ते कसे येतात काय येतात तसं तर व्हिडिओ मध्ये आम्ही तुम्हाला पुढे शेअर करू.
आणि
आणि छान आले तर चांगलंच आहे, तसं त्याची काळजी पण तशीच घ्यावं लागणार.
बारा महिने नसतील येत, मला नाही वाटत बारा महिने असं नाही, सीझनेबलच असन.
काय माहिती
आणि तुम्हाला जर माहिती असेल ताईंनो ह्या ट्रीचं नाव इंडोर प्लांटच आहे हा, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला असं वाटतं नक्कीच ताईंना माहिती आहे या झाडाचं नाव, कारण बऱ्याच ताई आपल्याला बऱ्याच वेळा झाडांचे सजेशन देत असतात की ह्या ह्या झाडाला हे म्हणतात ते म्हणतात. कारण आम्हाला तर झाडांच्या झाडांबद्दल आवड खूप आहे, पण नाव असे एवढे माहिती नव्हते लावायच्या अगोदर. आता हळूहळू माहिती होत चाललेलं आहे आणि कोणत्या झाडाचं काय महत्त्व आहे ते सुद्धा खूप साऱ्या प्रमाणात आता माहिती झालेले नाही, तर अगोदर काय माहिती होतं ग?
हा, काय माहिती नव्हतं.
हा.
तर चला असो. त्याच्यानंतर बऱ्याचदा म्हणजे असा प्रश्न विचारला जातो, कमेंट येत असते अधूनमधून की तुमच्या देवघरावरती ज्या ट्रॉफीज आहेत तर त्या सगळ्या कुणाच्या आहेत नेमकं, आणि आणि हा आणि कशा कशाच्या आहेत तर ते प्लीज सांगा.
आणि त्या काढून टाका म्हणतात, देवाच्या डोक्यावर ओझं नसावं.
ते ते बऱ्याचदा बऱ्याच वेळा सांगा सांगू सांगू म्हणलं, पण ती गोष्ट तशीच राहिली. पण आता जस्ट लक्षात आलं मला, तर म्हणलं चला सांगू तुम्हाला कसा कशाच्या आहेत ते, कोणती कोणाची आहे, तर दाखवता येईल थोडं. तर हे पहा, पहिली जी आहे ती तुमच्या दाजींना मिळालेली आहे. अं, काहीतरी होतं बऱ्याच दिवसापासून येते, मला पण एवढं सांगता यायचं नाही. दुसरी जी आहे छोट्या फौजींना मिळालेली आहे, दुसरी आणि तिसरी त्या दोन्ही ट्रॉफ्या त्यांच्याच आहेत. तर एक ट्रॉफी मला इतपत माहिती की माझ्या लग्न व्हायच्या अगोदरमध्ये स्पोर्ट्समध्ये काहीतरी कॉम्पिटिशन झालं तर त्याच्यामध्ये त्यांना मिळालेली आहे. आणि दुसरी असंच मध्यंतरी काहीतरी होतं त्यावेळेस मिळालेली आहे. त्याच्यानंतर चौथी आणि पाचवी तर ह्या दोन्ही सुद्धा पुन्हा दाजींच्याच आहेत. पहा, त्यांना एक त्यांनी इंजिनिअरिंगच्या फील्डमध्ये ज्यावेळेस आर्मीमध्ये होते त्यावेळेस एक मिळालेली आहे त्यांना. त्याच्यानंतरची नेक्स्ट जी पुढची असणार आहे तर ती आम्हा दोघी बहिणींना मिळालेली, सख्या बहिणी सख्या जावांना. कारण की एक रील कॉम्पिटिशन होतं नगरमध्ये, आमदार साहेबांनी ठेवलेलं होतं, त्याच्यामध्ये आम्हाला दोघींना ते मिळालं होतं. आम्ही कोरोना संदर्भात रील बनवला गेलेला होता, तर त्याच्या संदर्भात ती ट्रॉफी मिळाली होती. आणि त्याच्यानंतरची मिळालेली आहे. त्याच्यानंतरची जी पुढची आहे पहिला दुसरा तिसरी चौथी पाचवी सहावी जी ट्रॉफी आहे तर ती किल्ले जे बनवतो आपण दिवाळीमध्ये, तर ते किल्ले बनवलं होतं आम्ही. असंच त्याचं कॉम्पिटिशन होतं की गावगावचं, की ज्याचा किल्ला छान आणि त्याला नाही का सायकल गिफ्ट होती आणि ट्रॉफी गिफ्ट होती. तर आता म्हटलं चला मुलांनाही दिवाळीच्या बाबतीत आपण आपण लहान होतो त्यावेळेस किल्ले वगैरे बनवायचो पहा, तर लहानपणी असताना. पण आजकाल ते सगळ्या कालबाह्य होत चाललेलं आहे, मुलांना टी व्ही आणि मोबाईल शिवाय दुसरं काही सुचतच नाही. तर आम्ही म्हणलो चला आपलं मुलं मुलं पण शिकते आणि किल्ल्याचं महत्त्व काय ते पण समजन आणि पाहिजे म्हणलं. दिवाळी असल्याच्या नंतर जसं पहिली घराला शोभा येत होती की किल्ला बनवायचा, मग ते त्याच्यावर बघा मुली असल्या तर ते भातुकली वगैरे खेळायचं, त्याच्यामध्ये ते सगळे पुतळे वगैरे आणून ठेवायचे सगळे, सेनापती ते सगळं सगळं नाही का. तर ते ते मग आम्ही बनवलं होतं. मी परत क्लास त्यावेळेस ट्युशन घ्यायचे, तर सगळ्या ट्युशनच्या मुलांनी मिळून तो किल्ला बनवला होता.
आपला व्हिडिओ आहे ना,
तर त्यावेळेस त्याच्यामध्ये आम्हाला प्राईज मिळालं होतं. तर ती ट्रॉफी आहे आणि त्याच्याबरोबर ध्रुव आणि रुद्राचं म्हणजे कॉम्पिटिशनला नाव दिलं होतं आम्ही आणि सगळ्यांनी मिळून केलता, तर त्याच्यामध्ये प्राईज भेटलं होतं. तर त्याच्यावर सायकल पण एक भेटली होती आणि फर्स्ट प्राईज आणि ती वाली ट्रॉफी मिळाली होती.
फर्स्ट प्राइज होत.
तर आपला त्या बाबतीत व्हिडिओ पण आहे पहा चॅनलवर. त्याच्यानंतरची जी पुढची आहे ती दाजींचीच आहे, दाजींनाच मिळालेली आहे सातवी आठवी ट्रॉफी. त्याच्यानंतरची इकडची जी आहे ही पण दाजींचीच आहे. ही पुढची एक नंबरची आहे, ते ही यांना मिळालेली आहे, ही फर्स्ट दिसती ती. तर अशा सगळ्यांच्या मिळून आहेत. मुलांच्या ज्या आहेत तर त्या त्यांच्या रूममध्ये ठेवलेल्या आहेत. इथं जेवढ्या बसतील तेवढ्याच आम्ही ठेवलेल्या आहेत. तर आता ह्या ट्रॉफीज दाखवल्याच्या नंतर बऱ्याच म्हणजे तुम्हालाही प्रश्न पडला असेल की काहींचं मत असं असेल की देवाऱ्यावरती काही वस्तू ठेवा नाही, जड वस्तू ठेवावी नाही, आणि काहींचं मत असेल की ह्या बाबतीत काही होत नाही. तर इथून मागं आता असं एक दोन कमेंट पण आलत्या की वरती काही ठेवू नका म्हणून, देवाला जे देवारा असतो त्याच्यावरती जड वस्तू काही नसावी, मोकळा असावं असं म्हणल्या होत्या. पण त्याच्यानंतर एकदा दोनदा ब्राह्मण काका आलेले, त्यांना सहज शंका म्हणून मी विचारलं, म्हणलं असं काही वरती ठेवलं तर काही होतं का? तर ते म्हणले जे प्रॉपरली जे कळसाचा जो आपण देवारा आपण जो घेतो तर त्याला प्रॉपरली वरती कळस असतो त्या देवाऱ्याला म्हणले, आणि त्याच्यावर आपण काही ठेवलं तर मग म्हणू शकतो बा, कारण त्याची हाईट वगैरे छोटी असती आणि म्हणू शकतो की देवाऱ्यावरती काही ठेवू नये.
कळस म्हणजे एक ते स डोकं देवाला.
हा म्हणजे एक प्रकारचं त्याला ते साचाच असतो मंदिरा टाईप मध्ये. पण हा जे आहे म्हणले आजकाल जमाना बदललाय, तसं सगळेजण प्रत्येक फॅन्सी टाईप मध्ये सगळं बनवून घेतात, तसंच हा आहे. आणि देवाचं जे आहे ते सगळा बेस खूप खाली राहिलाय आणि दोन्हीमधला अंतर डिस्टन्स भरपूर आहे. पण ते म्हटले मला तरी वाटतंय की काही म्हणजे या याचं काही कारण असू शकतं आणि याने काही प्रॉब्लेम म्हणजे हे काही फरक नाही पडणार म्हणले, असं तुम्ही ठेवलंय तर राहू द्या म्हणले, काहीच नाही, आणि काढायचं असलं तर काढू पण शकता. पण जसं राहायला आलो तेव्हा आम्ही तिथंच ते ट्रॉफ्या सेट केल्या त्या सगळ्या, तर मग ते तेव्हापासून तिथंच येतं.
तुमच्या
मग दुसरं पण जागा म्हणलं कुठं ठेवा कुठं ठेवा, बाकी बाकी इकडं पण सगळे शोपीस वगैरे ठेवलेले येतं, मग ते तिथंच म्हणलं जाऊ द्या.
तुमच्या मनात म्हणले जर शंका असेल तर मग नका ठेवू म्हणले आणि
हा आम तुमच्या मनात ते म्हणले आपल्या मनात जर शंका आली ना, बी पॉझिटिव्ह कधी पण राहायचं, आपल्या मनात जर आलं ना तर मग ते झालंच समजायचं, आणि नाही जर आलं ना हा काढून टाकायचं, आणि नाही आलं तर म्हणले एवढं काही त्याच्या बाब विषय नाही.
काढून टाकायचं म्हणून. काढलं पण असतं बरं का आपण, पण आता दुसरीकडे जातच नाही ना ठेवायला.
हा कारण हे सगळंच हे झालंय, सगळे शोपीसने वगैरे सगळे पॅक झालेले एकदम, त्याच्यामुळे कुठं ठेवा काहीच नाही. आणि मी तरी ताईला म्हणलं होतं की आपण एका पेटीत भरून ठेवून देऊ, पण ती म्हणली नको अगं राहू दे म्हणली, एवढं मिळालेले आहेत आणि अशा ठेवून द्यायच्या, समोर नाही ठेवायच्या.
तरी मेडल ते मी बरेचसे यांचे सगळे असे ठेवून दिलेले आहेत कपाटामध्ये.
हा
आणि आर्यनच्या टेबलवर आर्यनचे आहेत, रुद्र त्याच्या टेबलवर दुसऱ्याच्या खपून घेत नाही. ज्याला त्याला ज्याचं ज्याचं सामान ज्याचे त्याच्या त्याच्यामध्ये लागतं असं झालेलं आहे.
हिची जोडी गेली बाई कुठं.
हा ना, ती झोपली नाही का ती रोशनीकडनं.
हम्म एकच राहिली आता.
दाजींनी आम्हाला ही गिफ्ट दिली होती दोघींना. तर एक पियानो घेऊन होती आणि एक हा हे होती. तर म्हणले सख्या बहिणी सख्या जावा दोघींची जोडी. पण ती एक तिच्याकडून पडली फुटली, तर एकच राहिली आता. खूप क्यूट आहे <laughs> एकदम. त्यांना पण धुवा लागणार आहे आता. आता साफसफाईच्या टायमाला आता आमच्या अक्कांचा दहावा झाला, त्याच्यानंतर आम्ही सगळी साफसफाई घरातली, ती म्हणला ना सुतक काढावं लागतं, तर सगळं काढलं होतं आम्ही सगळं सुतक वगैरे. पण ह्या वस्तू पण सगळ्या धुतल्या होत्या. पण ते म्हणतात ना किती केलं तरी घर आहे आणि मोकळं वारं आहे इथं, त्याच्यामुळं वारं आलं की सगळं त्या वाऱ्यामार्फत धुळी मात्र येतीच आणि ती वस्तूंवर बसतीच. आणि कपडा किती मारला तरी ह्या कपड्यांवरती वर्ण वर्ण आपण वस्तूंवरती वर्ण वर्ण आपण मारला की जे आहे मध्ये मध्ये ते राहतच. तर मग मी काय करत असते सहजासहजी की डायरेक्ट यांना घेत असते, त्यांच्यावर पाणी मारत असते, पाईपच धरायचा डायरेक्ट त्यांच्यावरती. मग ताई बडबड करते, म्हणते नको खराब होऊन जातात वस्तू, डायरेक्ट पाणी टाकते तू त्यांच्यावरती. पण मग त्यांना एकदम ब्रशनी साफ करत बसावं लागेल, तेव्हा कुठं ती डीप क्लिनिंग त्याची होणार आहे. चला, चाललाय तू काय करतोय, कुठं चालला?
आजीला पाहायला आजीला पाहायला हा खे कॅमेरा झूमवाला.
अरे बॅटरी के बाळा ती, तुला आजी थोडी दिसणार आहे आता.
हा लाईट पण लागत याच्यात.
इकडे आतमध्ये, बाहेर नको जाऊ आता.
शूटिंग होती आता.
ध्रुव
शूटिंग आता शूटिंग.
कशाची शूटिंग करतोय तू? आ कशाची शूटिंग करतोय?
चांद चांदला बघायचंय, थांब मला.
चांदला बघायचंय,
चांद नाही दिसत.
चांदला बघायचंय, आजीला बघायचंय.
आता इथे आत फुटला.
तर ध्रुवतला मधनं मधनं त्याच्या आजीची आठवण येते, तसं आर्यन रुद्रला पण येत असेल, पण ते बोलून दाखवत नाही. हा छोटा आहे तर मधनं आधनं तो म्हणत असतो आजी चांदमामापाशी आहे, आणि तेच आज बडबड करतोय की मी आजीला पाहायला चाललोय म्हणून ती बॅटरीक घेऊन त्या बॅटरीकला तो दुर्बीण समजतोय. तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.